चांदेकसारे या ठिकाणी अतिवृष्टी. अतिवृष्टीमुळे रस्ता झाला बंद. ट्रॅक्टर ट्रॉलीसह पाण्यात बुडाला. याबाबत सविस्तर वृत्त असे की दिनांक 29 सप्टेंबर 2025 रोजी राज्यभरात मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली. अनेक ठिकाणी पूर आले. कोपरगाव तालुक्यात अनेक गावांमध्ये पूर सदृश्य स्थिती निर्माण झाली होती. अनेक शेतकऱ्यांचे नुकसान झाले असून चांदेकसारे व घारी या दोन गावात देखील अतिवृष्टी झाली. अतिवृष्टीमुळे जाम नदीस पूर आला. त्यामुळे चांदेकसारे व घारी गावचा संपर्क तुटला आणि जनजीवन विस्कळीत झाले. या दरम्यान एक ट्रॅक्टर ट्रॉलीसह चांदेकसारेकडे येत असताना पाण्याचा अंदाज न आल्यामुळे तो ट्रॅक्टर ट्रॉलीसह पुलाच्या खाली पाण्यात बुडाला. ड्रायव्हरला यामध्ये किरकोळ दुखापत झाली, मात्र सुदैवाने कुठली जीवितहानी झाली नाही. नंतर जेसीबीच्या साहाय्याने अथक प्रयत्नानंतर ट्रॅक्टरला पाण्यातून बाहेर काढण्यात यश आले आहे.